लोकांकरता आपण काम करावं असे कुठेतरी मनात वाटत होतं आणि त्या दृष्टीने भारतीय जनता पक्षाकडे आपण नागरिकांची कामं घेऊन जात होतो, रहिवाशांची कामं घेऊन जात होतो, परंतु कुठेही कसलीही कामं होताना मला दिसलेली नाहीत. त्यामुळे आमच्या नेत्यांवर, पक्षांवर प्रचंड नाराज होऊन मी मागच्या वर्षी माझ्या पदाचा राजीनामा देऊन शांतपणे बसलो होतो. परंतु सध्याच्या विधानसभेच्या रणधुमाळीमध्ये आपण तीन उमेदवारांचे जेव्हा चित्र बघतोय, उरण विकास करायचा असेल तर प्रीतमदादा म्हात्रे यांच्या पाठीशी आपण उभं राहायला पाहिजे असं मला मनापासून वाटलं आणि तेव्हा मी त्यांना पाठिंबा द्यायचं ठरवलं. मित्रांनो, खरं तर मागच्या 10 वर्षाचा इतिहास आपल्याला माहिती असेल. 2014 ते 2019 शिवसेनेचे आमदार श्री मनोहर शेठ भोईर यांच्या कार्यकाळात आपल्या करंजाडे नोडची काय समस्या होती आणि काय त्यांनी प्रयत्न केले आपल्याला सर्वांना माहिती आहे. कुठलीही समस्या मार्गी लागली नाही. त्या काळात सुद्धा पाण्याचा प्रश्न निर्माण झाला होता आणि तेव्हा रामेश्वर आंग्रेजी यांनी पाण्याकरता 2-3 मोर्चे काढून तो प्रश्न कुठेतरी मार्गी लावताना त्यांच्या माध्यमातून आपल्याला दिसला होता. त्याच्यानंतर 2019 ते 2024च्या कार्यकाळात भाजपचे आमदार श्री महेशजी बालदी साहेब यांच्यासुद्धा कार्यकाळात आपल्याला कुठलीही प्रगती दिसली नाही. मित्रांनो, खरं तर मी माझ्या रहिवाशांच्या समस्या त्यांच्याकडे घेऊन जात होतो, प्रत्येक सोसायटीच्या समस्या घेऊन जात होतो, तर मला कुठेतरी काहीतरी त्यांच्याकडनं टोमणा मिळत होता, काय तुम्ही करंजाडे कॉलनीचे वकील आहात का? ही गोष्ट मित्रांनो मला कुठेतरी माझ्या मनाला लागली, मला वेदना लागली आणि माझ्या लोकांची कामं करण्याकरता आपण कुठल्या तरी चांगल्या उमेदवाराला साथ दिली पाहिजे असं मला मनापासून वाटलं आणि तेव्हा मी निर्णय घेतला की प्रीतमदादा म्हात्रे हे या विधानसभेचे आमदार असायला पाहिजे, त्यांच्या माध्यमातून आपले कार्य, आपले काम आपण पूर्णत्वाला नेऊ शकतो. आणि मी त्यांना विनंती केली, साहेब आमच्या कॉलनीतली छोटी छोटी कामं असतात, मावेजाचा प्रश्न असतो, आम्ही मागच्या आमदारांना सांगितलं, साहेब तो मावेजाचा जो प्रश्न आहे, सोसायट्यांच्या कन्व्हेन्स डीड होत नाही आहेत, तो प्रश्न जरा तुम्ही विधानसभेत ठेवा. त्यानंतर त्यांनी एकदा ठेवलं विधानसभेत, परंतु त्याच्यावर कुठलाही पाठपुरावा आपल्याला दिसला नाही. मित्रांनो, 3 ते 4 महिन्यामध्ये आपण प्रश्न मार्गी लावू असं आम्हाला त्यांनी वचन दिलं होतं, परंतु क्या हुआ तेरा वादा असंच म्हणायची आता वेळ आलेली आहे. आणि कुठलेही त्यांनी जे वादे केले ते काही पूर्ण केले नाही. ते तेव्हा आम्हाला म्हणायचे, अरे राज्यात आपली सरकार आहे, केंद्रात आपली सरकार आहे, आता आमच्या ग्रामपंचायतमध्ये सुद्धा आपली सरकार पाहिजे, तेव्हा आपली कामं मार्गी लागतील ना. त्यानंतर आम्ही ग्रामपंचायतमध्ये सुद्धा त्यांच्या कामाला लागलो. आपले 11 सदस्यांपैकी 10 सदस्य आपण निवडून दिलं भाजपाला आणि एक सरपंच निवडून दिला, बरोबर ना? मग आपली कामं मार्गी लागायला पाहिजे होती की नाही?
कुठलीही कामं आपली मार्गी लागली नाही, उलट आपला पाण्याचा प्रश्न भीषण होत गेला मित्रांनो. आणि आपल्या सर्व रहिवाशांना रस्त्यावर उतरावं लागलं आणि त्या माध्यमातून आपण तो पाण्याचा प्रश्न आपण सर्वांच्या साथीनं, आपण त्या सर्वांच्या साथीने आपण तो पाण्याचा प्रश्न मार्गी लावला असं मी अभिमानाने सांगू शकतो, मोठ्या आत्मविश्वासाने सांगू शकतो. कारण आम्ही त्या मोर्चामध्ये मनापासून काम केलं आणि प्रशासनाला इथे झुकावं लागलं, रहिवाशांच्या समस्या मार्गी लावाव्या लागल्या. आणि आता ही लोकं येतात आणि बोलतात, आमच्या आमदारांनी पाणी प्रश्न मार्गी लावला. अहो, तुमचे आमदार होता कुठे 1.5 वर्ष, 2 वर्ष? मी स्वतः त्यांच्याकडे जात होतो पाठपुरावा करण्याकरता. ते मला सांगत होते, अरे तुझं समाधान कधी होणार? मी बोललो, साहेब, जर माझे रहिवासी पाण्याविना वंचित आहेत तर माझं समाधान कसं होऊ शकेल? म्हणून मी त्यांच्याकडे वारंवार जात होतो, परंतु कुठलाही पाणी प्रश्न मार्गी लागताना दिसला नाही. तेव्हा या सर्व इथल्या रहिवाशांनी, विनोदजी साबळे, रामेश्वरजी आंग्रे या सर्वांनी आपल्या सर्व सर्व रहिवाशांना साथ दिली आणि त्यांच्या साथीने आपण पाणी प्रश्न कुठेतरी मार्गी लावू शकलो. आणि सर्व बंधनं आहेत त्या आपण तर आमदार बनणारच आहात, त्यात काही शंकाच नाही. इतकी मोठी जी लाट दिसत आहे त्यामध्ये आपण आमदार निवडून येणारच आहात, परंतु आमची जी छोटी छोटी कामं असतील ती फक्त आपण पूर्ण करावी हीच मी अपेक्षा करतो.